नमस्कार. कवितार्थसाठी मी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतोय. पहिली कविता आहे लाचार. केवडा बाजार झाला, केवडा बाजार झाला, भयाण आजार झाला. केवडा बाजार झाला, भयाण आजार झाला. हे सत्संग थोर त्यांचे मगरूर शेजार झाला. हे सत्संग थोर त्यांचे मगरूर शेजार झाला. तुम्ही माळ घ्या पोथी घ्या, तुम्ही माळ घ्या पोथी घ्या, जीव हा बेजार झाला. पंचतारांकित साधू केवढा मुजोर झाला. पंचतारांकित साधू केवढा मुजोर झाला. केवढा बाजार झाला, भयाण आजार झाला. कसले हे भक्तिमार्ग, कसले हे भक्तिमार्ग, बेगडी प्रचार झाला. दुःख मुचे वाढवी कसा उपचार झाला. केवढा बाजार झाला, भयाण आजार झाला. नाम गेले ते फुकाचे, नाम गेले ते फुकाचे, कोटीत उच्चार झाला. सुख सारे गिळणारा, सुख सारे गिळणारा साधू शिरजोर झाला. यांच्यापुढे सामान्य हा कितीदा लाचार झाला. केवढा बाजार झाला, भयाण आजार झाला. दुसरी कविता आहे सत्यबाण. अंथरुण असे प्राण, अंथरुण असे प्राण, जरी अंगी नसे त्राण. अंथरुण असे प्राण, जरी अंगी नसे त्राण. संकटाचे करी नित्य असे आज अवघ्राण. संकटांचे नित्य करी असे आज अवघ्राण. सत्य जपलेले उरी, सत्य जपलेले उरी, ओवाळून पंचप्राण. प्रत्येक स्वप्नास माझ्या घातली आयुष्य आण. प्रत्येक स्वप्नास माझ्या घातली आयुष्य आण. मी कुठे म्हणालो कधी सद्गुणांची मीच खाण. मी कुठे म्हणालो कधी सद्गुणांची मीच खाण. त्यांनी बोलावे खुशाल, त्यांनी बोलावे खुशाल, चिवडू कशास घाण. विव्हळू नका परंतु, विव्हळू नका परंतु, लागेल जो सत्य बाण. विव्हळू नका परंतु, लागेल जो सत्य बाण. अंथरुण असे प्राण, जरी अंगी नसे त्राण. संकटाचे करी नित्य असे आज अवघ्राण. संकटांचे करी नित्य असे आज अवघ्राण. तिसरी कविता आहे मोकाट. शोधू कोणता आधार, शोधू कोणता आधार, सारे काही निराधार. शोधू कोणता आधार, सारे काही निराधार. शब्द टाकू कोणापुढे, किती व्हावे हे लाचार. शब्द टाकू कोणापुढे, किती व्हावे हे लाचार.
जिथे तिथे दिसे आज आहे मांडला बाजार. जिथे तिथे दिसे आज आहे मांडला बाजार. मंत्रतंत्र शून्य झाले असा जडला आजार. मंत्रतंत्र शून्य झाले असा जडला आजार. पांघरूण बुरखे हे, पांघरूण बुरखे हे असे करती बेजार. केवढे अंतर ठेवी यांचे विचार आचार. केवढे अंतर ठेवी यांचे विचार आचार. नामवंत धनवंत ऐसे सैराट मोकाट. नामवंत धनवंत ऐसे सैराट मोकाट. शोधू कोणता आधार, सारे काही निराधार. शब्द टाकू कोणापुढे, किती व्हावे हे लाचार. चौथी कविता आहे माझ्यात मी. मला नाही काही कमी, मला नाही काही कमी, दीप मीच ऐशात मी. मला नाही काही कमी, दीप मीच ऐशात मी. वादळात मार्ग माझा, वादळात मार्ग माझा काढतोच यशस्वी मी. वादळात मार्ग माझा काढतोच यशस्वी मी. मला नाही काही कमी, दीप मीच मा ऐशात मी. निवडुंग वाढू देत, निवडुंग वाढू देत, फुलणारे फुलच मी. नाहीच धारण केले मुखवटे खोटेच मी. नाहीच धारण केले मुखवटे खोटेच मी. मला नाही काही कमी, दीप मीच ऐशात मी. आकाश माझा बाप हा, आकाश माझा बाप हा, या धरित्रीचा पुत्र मी. आकाश माझा बाप हा, या धरित्रीचा पुत्र मी. उजळतो दीपावली या काळ्या कुट्टशात मी. उजळतो दीपावली या काळ्या कुट्टशा अमी. शोधतो स्वर्गस्थ सुखे, शोधतो स्वर्गस्थ सुखे, निरंतर माझ्यात मी, निरंतर माझ्यात मी. मला नाही काही कमी, दीप मीच ऐशात मी. मला नाही काही कमी, दीप मीच ऐशात मी. वादळात मार्ग माझा काढतोच यशस्वी मी. वादळात मार्ग माझा काढतोच यशस्वी मी. यानंतरची पाचवी कविता आलोक. भेटले कित्येक लोक, भेटले कित्येक लोक, करताना व्यर्थ शोक. भेटले कित्येक लोक, करताना व्यर्थ शोक. शोकाचा केला परंतु मी असा यथार्थ श्लोक. शोकाचा केला परंतु मी असा यथार्थ श्लोक. विसरून शोकांतिका, विसरून शोकांतिका, झालोच मी पुण्यश्लोक. भेटले कित्येक लोक, करताना व्यर्थ शोक.
पहा हा केवडा माझा, पहा हा केवडा माझा, विस्तारे धुंद आलोक. पहा हा केवडा माझा, विस्तारे धुंद आलोक. मी कशाला चिंता करू, सुखी व्हावा परलोक. मी कशाला चिंता करू, सुखी व्हावा परलोक. भेटले कित्येक लोक, करताना व्यर्थ शोक. मी जगे हा वर्तमान, मी जगे हा वर्तमान, केवडा हा बिनधोक. मी जगे हा वर्तमान, केवडा हा बिनधोक. प्रश्न त्यांचे ते अनंत, प्रश्न त्यांचे ते अनंत, उत्तरे मी देतो चोख, उत्तरे मी देतो चोख. नमस्कार चमत्कार दुरून करती लोक, नमस्कार चमत्कार दुरून करती लोक. भेटले कित्येक लोक, करताना व्यर्थ शोक. शोकाचा केला परंतु मी असा यथार्थ श्लोक, शोकाचा केला परंतु मी असा यथार्थ श्लोक. धन्यवाद.